नमस्कार, स्वागत आहे अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये मी थोडासा वेगळा टॉपिक डिस्कस केलेला आहे. आता हा व्हिडिओ कोणाबद्दल आहे, तर ज्या काही आई आहेत ज्या की दीड दोन वर्षानंतर बाळ झाल्यानंतर त्यांचं ब्रेस्ट फिडिंग कसं तोडायचं यासाठी स्ट्रगल करताय, पण ते कसं मोडायचं हे आपल्याला कळतच नाही किंवा जमतच नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या खूप जास्त कामाला येणार आहे. कारण की मी जे काही कुटाणे केले आणि कोणतं कुटाणं मला खूप जास्त इफेक्टिव्ह पडलाय तोच मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. तर मग आजच्या अजून एक इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी सुरुवात करूया. पण जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही तर काही क्वेरीज असतील तर त्या मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याची खूप जास्त प्रयत्न करेल आणि देईल सुद्धा. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता तुम्हाला मी एक सांगू इच्छिते, माझ्या मुलाचं वय आता अठरा महिन्याचं आहे आणि त्याचं जे ब्रेस्ट फिडिंग आहे ते मी दीड वर्षापासून तोडायला त्याला सुरुवात केलेली होती, म्हणजे ब्रेस्ट फिडिंग मोडायला मी सुरुवात केलेली होती. आता मला इथे दोन ते अडीच महिन्याचा टाईम कम्प्लिटली लागलेला होता. आता तुम्ही म्हणाल इतका मोठा टाईम? हो, ह्या जी प्रोसेस आहे या प्रोसेसला खूप जास्त टाईम द्यावा लागतो. एका झटक्यात ही प्रोसेस अजिबात होत नाही. मी या अडीच महिन्यामध्ये काय काय कुटाणे केलेले आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, डिस्कस आपण करूच त्याबद्दल. पण हे थोडंसं जे इन इनिशियल होतं ते मी तुमच्यासोबत शेअर करणं थोडं इम्पॉर्टंट समजलं, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आता मी दीड वर्षानंतर याचं ब्रेस्ट फिडिंग मोडायचं का ठरवलं तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. कारण की प्रथमचं वजन अजिबात वाढत नव्हतं, तो कम्प्लिटली ब्रेस्ट फिडिंगवर राहायचा आणि वरचं काही खातच नसायचा, त्यामुळे त्याचं वेट गेन अजिबात होत नव्हतं. तो दीड वर्षाचा चालता तरी त्याचं वजन सात के जीच होतं. त्यामुळे मला हे ब्रेस्ट फिडिंग मोडायचं डिसिजन मला डॉक्टरांनी सजेस्ट केलं होता, त्यामुळे मी ही प्रोसेस फॉलो केलेली होती. तर आता मी काय काय कुटाणे केले ते तुम्हाला सांगते. आता मी काय केलं तर स्टार्टिंगचे जेव्हा मी सुरुवात केली ना त्यावेळेस ना प्रथम सहा वेळेस ब्रेस्ट फीड करायचा दिवसभरातून, म्हणजे दिवसा पण आणि रात्री पण. तर सकाळी उठल्या उठल्यावर एकदा, दुपारी एकदा, संध्याकाळी एकदा आणि रात्री झोपताना एकदा, मध्ये रात्री उठला तर त्यावेळेस, आणि परत सकाळी चार पाचच्या दरम्यान असा असा तो सहा वेळेस ब्रेस्ट फीड करा. स्टार्टिंगला काय केलं, तो जेव्हा सहा वेळेस फीड करायचे मी त्याला, तर त्याला मी दिवसाला फक्त दोन वेळेस द्यायचं ठरवलं. स्टार्टिंगला चार पाच दिवस मी असंच केलं, थोडासा क्रँकी तो व्हायचा, एक दिवस मात्र तो चिडचिड करायचा, त्याला डिस्ट्रॅक्ट करण्याचा खूप जास्त प्रयत्न मी देखील करायचे. दिवसातनं तो करत करत मी दोनवर आणलं, त्याच्यानंतर तो म्हणजे आता पाचवर झालं. त्याच्यानंतर परत एकदा मी ती तीच प्रोसेस फॉलो केली आणि त्याला एक वर आणलं. असंच फॉलो करत करत मी डायरेक्ट दिवसाचं त्याला ब्रेस्ट फिडिंग देणं बंदच केलं. यासाठी मला खूप जास्त कुटाणे करावं लागले, त्याला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी मला त्याला टी व्ही दाखवावासुद्धा लागला होता. पण तुम्हाला आता आता मला माहिती आहे खूप साऱ्या गृहिणी आहेत, खूप साऱ्या आई आहेत, त्या मला नक्की कमेंट करतील, ताई तुम्ही एक सवय मोडण्यासाठी दुसरी सवय लागताय.
प्लीज माझं ऐका थोडंसं. थोडंसं स्टार्टिंगला त्याला टी व्ही दाखवला मात्र हा कदाचित थोडी चुकीची सवय असू शकते, पण माझ्या बाबतीत जी वर्क झाली मी तुम्हाला खरं सांगते, तो टी व्हीच्या चक्करमध्ये ना थोडा डिस्ट्रॅक्ट व्हायचा आणि त्याचं कम्प्लिटली दिवसाचं ब्रेस्ट फिडिंग बंद झालेलं होतं, लिटरली त्याचं बंद झालेलं होतं. आणि त्याची जी टी व्हीची सवय आहे ना ते मी पुढे जाऊन ती रिकवर देखील केलेली आहे. आता तो अजिबात टी व्ही बघत नाही. त्यामुळं ही प्रोसेस आहे ना मी नक्कीच फॉलो केली, तुम्ही नक्कीच बघू शकता. त्याला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी टी व्ही दाखवा, नाही तर खेळायला न्या, नाही तर काहीतरी दुसरं काहीतरी तुम्ही डिस्ट्रॅक्शन नक्कीच देऊ शकतात. जर काहीच नाही झालं तर थोडंसं टी व्हीची तुम्ही थोडीशी सवय लावू शकता काही दिवसासाठी फक्त, हमेशासाठी अजिबात. आता दिवसाचं त्याचं फिडिंग मोडलेलं होतं, कमीत कमी मला याला कमीत कमी पंधरा ते वीस दिवस लागलेले होते. पण आता सगळ्यात गोष्ट अवघड गोष्ट म्हणजे रात्रीचं फिडिंग. आता रात्रीची जी ब्रेस्ट फिडिंग आहे ही तोडायला सगळ्यात जास्त अवघड आहे, सगळ्यात जास्त मला तरी असं वाटतं बरं का, कारण की माझ्या केसमध्ये ते झालंय, मी ते तुम्हाला सांगणार आहे. आता मी स्टार्टिंगला जेव्हा त्याला द्यायचं नाही म्हणायचे ना तो खूप रडायचा आणि रात्रीच्या वेळेस टी व्ही दाखवणं सुद्धा शक्य नव्हतं. त्यामुळे मी त्याला रात्री काही टी व्ही दाखवायचे नाही, त्याला समजून समजून सांगण्याचा मी खूप जास्त प्रयत्न करायचे, पण कधी कधी तो अजिबात समजायचा नाही आणि इतका जास्त रडायचा, इतका जास्त रडायचा, अक्षरशः रात्रीचे बारा आणि एक वाजता तो इतक्या जोरजोरात रडायचा ना तर मलाच भीती वाटायची काय झालंय का नाही. तर मग मला त्याला द्यावं लागायचं ब्रेस्ट फिडिंग. रात्रीचं ब्रेस्ट फिडिंग मोडायला मला खूप जास्त अवघड झालेलं आहे आणि हे शक्यतो होतंच. तर रात्रीचं ब्रेस्ट फिडिंग मोडण्यासाठी मी त्याच्यासाठी काय केलं, पाचच्या नंतर जेव्हा तो खेळून यायचा ना त्याच्यानंतर मी त्याला नुसता भरवायचा सुरुवात करायची. जे हातात येईल, जे खाता येईल त्याला ते सर्व मी त्याला एक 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 घास किंवा ना खाऊ घालायची. असं मी दहा वाजेपर्यंत त्याला जितकं होईल तितकं खाऊ घालण्याचा प्रयत्न करायची. त्याचं पोट बऱ्यापैकी त्याने भरून देखील जायचं. मग मी त्याला काय करायचे, रात्री डायरेक्ट आहे ना झोळीमध्ये झोपून टाकायची. मग तो कमीत कमी एक दीड वाजेपर्यंत त्याच्यामध्ये आरामात झोपायचा आणि मग त्याच्यानंतर सकाळी एकदा पाच सहाच्या वेळेस मग असं मग तो ब्रेस्ट फिडिंग मोडण्याची चक्कर आता रात्रीच्या दोन वेळेस आलेली होती. म्हणजे जिथं तो सहा वेळेस फीड करायचा तिथे आता फक्त दोन वेळेस आलेला होतं. आता मग ती देखील मला तोडायचीच होती. तर मग मी काय केलं त्याच्यानंतर आहे ना एक मी कुटाणा केलेला होता, तुम्हाला सांगते. एक फेमाइट लोशन म्हणून एक नेलपेंटसारखी बॉटल असते, ती मी अडीचशे दोनशे साठ रुपयेपर्यंत मी ती विकत आणली. ते इतके कडू औषध असते, अक्षरशः ती हाताला जरी लागलं ना, स्वतःच टेस्ट केल्यानंतर मला अक्षरशः असं वाटायचं बापरे किती कडू आहे ही, तरीसुद्धा ती औषध मी ती याच्यावरती लावायचे. पण तो इतकी कडू होती की एक दोन दिवस मात्र त्याने ॲडजस्ट करून घेतलं, तो म्हणजे फीड नाही करायचा. पण नंतर तो इतका क्रँकी असायचा ना, इतका रडायचा ना की तो ते कडू औषधसुद्धा लावलेलं असलं तरीसुद्धा तो फीड करायचा. म्हणजे टोटल सांगायचं म्हटलं तर ते जे औषध होतं फेमाइट लोशन, हे माझ्या बाबतीत अजिबात काम केलेलं नाही, अजिबात काम केलेलं नाही. तो तरीसुद्धा त्याच्याने फीड करतच राहायचा. आता हा प्लॅन तर डायरेक्ट फेल झालेला होता. आता दुसरा प्लॅन म्हणजे तो म्हणजे कोरफड, म्हणजे ॲलोवेराचा जो जेल असतो ना, ते एकदम नॅचरलवाली जेल बरं का, तो मी हे नाही ते वापरत, जसं की पॅकेटमध्ये येतो तो मी अजिबात वापरलेला नाही. अगदी फ्रेश ॲलोवेरा माझ्याकडे अवेलेबल होता, मी तो देखील वापरायचा प्रयत्न केला, पण तो देखील कार्यरत काही काही काम नाही आला माझ्या बाबतीत, अजिबात काम नाही आला.
मग हे दोन उपाय तर गेले का कामातनं. आता मग तिसरा उपाय काय करा, मग मग मी ना थोडंसं सासूबाईंची हेल्प घेतली. खरं सांगते, ह्या गोष्टीमध्ये तुम्ही जर दुसऱ्यांची हेल्प घ्यायची असेल ना तर नक्कीच घ्या, कारण की आईची मानसिक स्थिती इतकी खराब होते आपलं बाळ जेव्हा रडतं तेव्हा. त्यामुळे दुसऱ्यांची हेल्प मात्र नक्कीच घ्या. तुमच्याकडे जर इनलॉज नसतील ना तर आपले हसबंड तर असतातच. काहीचे हसबंड इतके सपोर्टिव्ह असतात की रात्री जागरण देखील करतात. मग अशा व्यक्तींनी तुम्ही तुमच्या वडिलांकडे, सॉरी जे सासूबाई आहे किंवा आपले मिस्टर आहे यांची हेल्प नक्कीच घ्या. आता कोणतेच सोल्युशन इथे कामाला नव्हते आले, तर आता सासूबाई कामाला आल्या. त्यांनी काय केलं माहिती का, त्या रात्री त्याला नुसतं भरवतच राहायच्या, नुसतं भरवत राहायच्या. आणि तो झोपला का एकच्या नंतर आहे ना कमीत कमी चार वाजेपर्यंत आहे ना तो जागा राहायचा. मग त्या काळामध्ये सासूबाई त्याला फीड वगैरे करवायच्या, काहीतरी खाऊ घालायच्या, जसं की ॲपल झालं, बनाना झाला, आणि तर त्याला जे काही खायचं मूड व्हायचं ना तो आम्ही त्याला प्रोव्हाइड करायचो, म्हणजे त्याचं पोट भरण्याचं आम्ही काम करायचो. ते खाल्लं की मग तो चार पाच वाजेपर्यंत झोपी जायचा. पण इतकं आहे की एक वाजेपासून तर तीन ते चार वाजेपर्यंत आम्हाला जागरण करावं लागायचं, त्याला झोका द्यावा लागायचा. आणि त्यावेळेस आहे ना मी काय करायचे, मी वेगळ्या रूममध्ये झोपायचे आणि सासूबाई आणि तो वेगळ्या रूममध्ये झोपायचे. आता तुम्ही बऱ्याच जणी म्हणताल की तुम्ही असं का केलं, एका आईला एका मुलाला लांब करायला थोडंसुद्धा तुम्हाला वाईट वाटलं नाही का? खरं सांगते, हा जो फॉर्म्युला आहे ना खूप जास्त कामाला आला बरं का. कारण की एका आईला आपल्या मुलाला रडताना अजिबात बघावत नाही. मला सुद्धा बघावायचं नाही, कधी कधी इतकं जास्त मला सुद्धा रडू यायचं, मी रडून द्यायचे डायरेक्टली. पण थोडंसं मन कठोर केलं मी, मी डायरेक्ट झोपून घ्यायची रात्री. आणि दहाच्या नंतर प्रथमची जिम्मेदारी सासूबाईंवर म्हणजे त्याच्या आजीवर जायची, आणि दहाच्या नंतर ते सकाळी सहा सात वाजेपर्यंत ते त्यांच्याकडेच राहायचा. तर मी असं काहीतरी केलं प्लॅन, आणि दहा अकराच्या नंतर मी त्याला दिला दिसायचेच नाही डायरेक्टली. तर तो आहे ना आजीची आजीसोबत आहे ना थोडाफार फॅमिलियर होता, त्यामुळे मला थोडाफार इथं फायदा झाला. ठेवताना सुद्धा तुम्ही ना फॅमिलियर व्यक्ती असेल, जसं की तुमचे इनलॉ जर तुमचे खूप जास्त क्लोज असेल, तुमच्या मुलाच्या जास्त क्लोज असेल ना, तर नक्कीच तुम्ही त्यांच्याजवळ त्याला सोडू शकतात. जसं की माझ्या सासूबाई त्याच्याजवळ खूप क्लोज होत्या, त्यामुळे मला त्याच्याजवळ सोडायला त्यांच्याजवळ सोडायला काही अवघड वाटलं नाही. रात्री त्या आहे ना त्याला दोन तीन दोन ते तीन त्रा तास जो असायचा ना दोन ते तीन वाजेपर्यंतचा, त्या कंटिन्युअसली त्याला झोका द्यायच्या. आणि त्यामुळे ना तो काय करायचा, थोडंसं जागरण करायचा, पण चार पाच वाजता परत झोपी जायचा. तर असे दोन तीन दिवस आम्हाला ही कष्ट घ्यावा लागले, म्हणजे माझ्या सासूबाईंना. त्या दिवसा आहे ना काय करायचं, कम्प्लिटली आराम करून घ्यायच्या, रात्री थोडंफार जागरण असायचं ना ते व्हायचं त्यामुळे. तर असंच आम्ही काय केलं, दोन तीन दिवस आहे ना थोडेसे कष्टाचे काढले. मग आहे ना दोन दिवसाआड त्याला मी एकदाच ब्रेस्ट फीड दिलं, ते पण रात्री. तर असं केलं, म्हणजे दोन दिवसानंतर एकदा दिलं, कारण की माझ्या जे ब्रेस्ट आहेत ना त्या खूप दुखायला लागल्या होत्या. आता तर ऑब्व्हियसली आपोआप आपलं ब्रेस्ट मिल्क जे सप्लाय आहे ते काही स्टॉप होत नव्हतं, त्यामुळे दोन दिवसानंतर मी त्याला एकदा दिली. त्याच्यानंतर म्हणजे हळूहळू करत आहे ना दोन दिवसाच्या गॅपवर एकदा, तीन दिवसाच्या गॅपवर एकदा, चार दिवसाच्या गॅपवर एकदा, आणि त्याच्यानंतर त्याला अजिबात फीड करणं मी बंद करून टाकलं, कारण की माझ्या बॉडीला देखील सवय झालेली होती, कारण माझी बॉडी रिकग्नाईज झाली होती की आता आपल्याला मिल्क सप्लाय करायचा नाही आहे. त्यामुळे मिल्कचं प्रोडक्शन देखील इथं थांबलेलं होतं. त्यामुळे मला गाठी वगैरे किंवा चेस्ट पेन अजिबात झालं नाही काही, त्यामुळे हा प्रॉब्लेम देखील मला काही आला नाही आणि मुलाचं देखील ब्रेस्टफीड इथं तुटलेलं होतं. आता इथे सात दिवस मी आम्ही हे थोडंसं प्रोटोकॉल फॉलो केला, थोडंसं त्याला जागरण करावं लागलं, रात्रीचं त्याला जीव घालावं लागलं, त्यामुळे थोडंसं आम्हाला इथे कष्ट घ्यावे लागले, पण प्रोसेस मात्र वर्थ it होती बरं का. सात दिवसानंतर मुलाने फील पिण्यासाठी अजिबात हट्ट केला नाही, तो लिटरली वरचं खायला देखील लागलेला होता. त्यामुळे मला ही प्रोसेस थोडीशी सोयीस्कर वाटली बरं का. तुम्हाला जर ही प्रोसेस जर सोयीस्कर वाटत नसेल ना तर तुम्ही दुसरी कोणती प्रोसेस नक्कीच फॉलो करू शकता. जर तुम्हाला फेमेट लोशन जर कामा कामाला येत असेल ना तर ते देखील तुम्ही वापरू शकतात, पण माझ्या बाबतीत ते कामाला आलं नाही म्हणून मी ही प्रोसेस अप्लाय केली. थोडीशी रूड प्रोसेस होती पण ठीक आहे, असो. आणि तुम्हाला सांगते, माझ्या मुलाची जी टी व्ही बघण्याची हॅबिट होती ना ती मी स्टार्टिंगला थोडीशी ठेवली बरं का, कारण तो डिस्ट्रॅक्ट व्हायचा. नंतर मात्र पंधरा वीस दिवसानंतर जेव्हा तो ब्रेस्टफीड कम्प्लिटली मोडलेलं होतं त्यानंतर मी त्याचा हळूहळू टी व्ही देखील बंद केला आणि आता माझा मुलगा अजिबात टी व्ही बघत नाही, तो कम्प्लिटली आता खेळण्यातच राहतो, टी व्ही त्याला मी अजिबात दाखवत नाही. त्यामुळे त्याची टी व्हीची सवय देखील मोडली, ब्रेस्टफीडिंग देखील मोडलं आणि सगळंच व्यवस्थित झालं. आणि आता तुम्हाला सांगते, तो व्यवस्थित जेवण देखील करतो, त्यामुळे आता त्याच्यात थोडं थोडं सुधार देखील येतोय. आता त्याचं वजन एट के जी झालेलं आहे, म्हणजेच ब्रेस्ट फिडिंग मोडल्यापासून त्याचं एक के जी वजन वाढलेलंच आहे. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडेसे जे मी जी काही कुटाने केलेत ना ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तुम्हाला आवडले ना आवडले मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, ही जी प्रोसेस आहे ना ही खूप टाईम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे, याला आपल्याला थोडंसं वर्क करावं लागतो. एका झटक्यात ही प्रोसेस अजिबात होत नाही, त्यामुळे एका झटक्यात मोडण्याचा हे अजिबात प्रयत्नही करू नका, कारण की मुलं डायरेक्ट आहे ना इतकं रडून रडून आहे फार डोक्याचा भुगा करून टाकतात. त्यामुळे ना थोडंसं टाईम द्या स्वतःला पण आणि आपल्या मुलाला देखील, आणि स्वतःचं मन आहे ना थोडंसं कठोर करा, कारण की मुलं तर रडतच असतात आणि आपण जर तो मुलगा खूप जास्त रडला, आपला मुलगा खूप रडला आणि आपण त्याला फिडिंग करायला दिलं देखील, तर त्या मुलांच्या मनावर काय पडतं माहिती का, आता मी रडणार आणि आई मला फीड नक्कीच करणार, ही सवय त्यांना लागते. त्यामुळे तो रडेल ना तर थोडंसं मनाला कंट्रोल ठेवा, थोडंसं कठोर करा आणि अजिबात फीड करू नका. कमीत कमी दोन दिवसाआड तुम्ही एकदा नक्की करू शकता, त्याच्यानंतर हळूहळू तुम्ही हे मोडत जा, पण थोडंसं मनाला कठोर करा आणि ही प्रोसेस तुम्ही नक्कीच सोडू शकता. तर हे सर्व मी काही अप्लाय केलेलं आहे, तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्कीच सांगा व्हिडिओ. आणि जर तुम्हाला माझ्या टिप्स काही कामाला आल्या असतील ना तर प्लीज कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्कीच करा. आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसह किंवा ब्लॉगसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या, आपल्या मुलाची देखील काळजी घ्या. पुन्हा भेटूया मंडळी, बाय बाय.